नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत नवीन शैक्षणिक धोरण. आपल्या देशानं दोन हजार वीस साली संपूर्ण देशामध्ये नवीन शैक्षणिक धोरण स्वीकारलेलं आहे आणि यामध्ये काय आहे ते आपण आज पाहणार आहोत. मित्रांनो, हे बघा, तुमच्यासमोर इथं दोन रचना आहेत. यामध्ये तुम्हाला काय पाहायला मिळते बघा. तुम्हाला जर ऑब्झर्वेशन केला तर तुम्हाला दिसून येईल, ही जी रचना आहे ही रचना जुनी आहे, म्हणजे दहा प्लस दोन इयत्ता पहिलीपासून ते दहावीपर्यंत आणि अकरा बारावी दोन, म्हणजे ही काय आहे, जुनी रचना आहे. म्हणजे आपण यापूर्वी शैक्षणिक रचना असं म्हणू. आणि जी नवीन रचना आहे तुम्हाला इथं बघा रंगीत दिसेल. आता याच्यामध्ये काय काय आपण ते पाहूया. मित्रांनो, इथं पहा, यामध्ये पहिली जी गोष्ट आहे ती म्हणजे पायाभूत स्तर. या पायाभूत स्तरामध्ये काय आहे बघा इथं, या पायाभूत स्तरामध्ये काय आहे बघा, इयत्ता यामध्ये अंगणवाडी अंगणवाडी तीन वर्षाला तो मुलगा येणार आहे आणि तीन ते सहा तो वर्षे मुलगा पूर्व प्राथमिक शाळा बालवाडीमध्ये, म्हणजे बालवाटिका एक, बालवाटिका दोन आणि बालवाटिका तीन असं तो तीन ते सहा वर्ष त्या बालवाडीमध्ये राहणार आहे. म्हणजे हे झालं. आणि त्यानंतर सहा वर्षानंतर बघा इथं सहा ते आठ, म्हणजे सहा ते आठ वर्षामध्ये सात आणि आठ दुसरी, पहिली व दुसरी, पहिली व दुसरी बालवाडीपासून ते पहिली व दुसरी हा झाला पायाभूत स्तर. म्हणजे इथं किती वर्ष बघा इथं पाच वर्ष तो मुलगा शिक्षण इथं घेणार आहे. म्हणजे तीन वर्षे अंगणवाडीमध्ये आणि पहिली दुसरी हा झाला पायाभूत स्तर. म्हणजे आता शिक्षण अगोदर काय होतं बघा इथं, तुम्ही जर अगोदर रचना बघितली इथं बालवाडी शिक्षणाला महत्त्व नव्हतं होतं, हो, नव्हतं असं नाही आहे, होतं, परंतु शिक्षण ते औपचारिक होतं. परंतु या एन ई पीनुसार या बालवाडीमध्ये आता नवीन बघा इथं अभ्यासक्रम असेल, मुलांची परीक्षा होईल, मूल्यमापन होईल आणि त्या अंगणवाडी शिक्षकांना ट्रेनिंगसुद्धा होईल ह्या नवीन स्तरानुसार. आणि तो बालवाडीपासून ते पहिली दुसरीपर्यंत तो पायाभूत स्तरामध्ये असेल. हा झाला, हे झालं पाच वर्षाचं प्लॅनिंग. नंतर असेल तो तिसरी ते पाचवी, वयवर्ष आठ ते अकरा. इथे बघा तिसरी ते पाचवी वयवर्ष आठ ते अकरा हा झाली, ही झाली पूर्वतयारी स्तर.
ही झाली पूर्वतयारी स्तर, म्हणजे तो मुलगा इथं परत तीन वर्ष शिक्ष शिक्षण घेईल तिसरी ते पाचवीला. परत पाचवीनंतर सहावी ते आठवी म्हणजे वय वर्ष अकरा ते चौदा पूर्व माध्यमिक स्तर किंवा मध्यस्तर आपण म्हणून त्याला पूर्व माध्यमिक स्तर किंवा मध्यस्तर, इथं तो तीन वर्ष शिक्षण घेईल म्हणजे सहावी ते आठवी. आणि त्यानंतर माध्यमिक स्तर नववी ते बारावी, वय वर्ष चौदा ते अठरा वर्ष. इथं ही नवीन रचना आहे मित्रांनो तुम्ही. आणि ही झाली ओल्ड रचना. इथं बघा दहा पहिली ते दहावी, दहा अधिक दोन बारावी व्हायची अगोदर, परंतु आता नवीन बघा पाच तीन तीन अधिक चार, पाच अधिक तीन अधिक तीन चार, म्हणजे ही झाली पायाभूत स्तर, पूर्व तयारी स्तर, पूर्व माध्यमिक स्तर आणि माध्यमिक माध्यमिक स्तर. समजलं का मित्रांनो? इथे बघा याच्यामुळे तुम्हाला हे नवीन शिक्षण धोरण अंगणवाडीमध्ये जो मुलगा आता तयार होणार आहे, म्हणजे यापूर्वी काय व्हायचं, जो मुलगा पहिलीमध्ये यायचा त्या पहिलीच्या मुलाला तो त्याला शिक्षकांना त्याला शिकवायला पहिलीपासून मुळाक्षर शिकवा किंवा पहिल्यापासून त्याला सर सगळा अभ्यास करून घ्या. परंतु आताचा मुलगा जो पहिलीमध्ये जाणार आहे तो मुलगा तयार असणार आहे. त्या पहिलीच्या शिक्षकामध्ये त्याला अक्षरांची ओळख किंवा अभ्यासक्रमाची आपल्याबद्दल माहिती देणे किंवा पक्ष्यांची नावे सांगणे, हे जे स्तर जो आहे तो इथंच या बालवाटिकेमध्ये तो अभ्यासक्रम पूर्ण होणार आहे. त्यामुळे तो पहिलीचा विद्यार्थी तो हुशार असणार आहे. त्यामुळे हा इथं बदल. आणि आता बालवाडी शिक्षणाला अतिशय महत्त्व आलेलं आहे. यापूर्वी इथं बघा रिकामी दिसतंय बघा, म्हणजे इथं कोणी पण काय पण करायचे, म्हणजे याचा अर्थ काय होतं की इथं लहान मुलांचं संगोपन केलं म्हणजे झालं असं होतं, त्यांना एक टाईम जेवण दिलं, त्याचं संगोपन केलं असं होतं. परंतु आता हे बदललेलं आहे आणि इथं बालवाडी शिक्षण जे आहे, कारण की याच वयामध्ये मुलाचा कमीत कमी ऐंशी टक्के विकास होतो, मुलाचा मेंदूचा विकास होतो. आणि हे पायाभूत स्तर जर या बालवाडीमध्ये त्या मुलाला शिक्षण चांगलं मिळालं नाही तर तो मुलगा पुढं पुढं जाऊ शकत नाही. त्यामुळे या शिक्षणाला अतिशय महत्त्व आहे. असा अभ्यास करून इथं नवीन शिक्षण धोरणामध्ये बालवाडीलासुद्धा बालवाडी ए, बालवाटिका एक, बालवाटिका दोन आणि बालवाटिका तीन असे हे तीन वर्ष तो मुलगा शिकणार आहे. तीन प्लस आणि ह्यो पहिले दुसरी म्हणजे एकूण पाच वर्षे इथं पायाभूत स्तरमध्ये तो शिकणार आहे. पायाभूत स्तरानंतर इथं बघा तिसरी ते पाचवी पूर्वतयारी स्तर, तसेच पूर्व माध्यमिक स्तर सहावी ते आठवी आणि चार वर्ष नववी ते बारावी म्हणजे हे माध्यमिक स्तर. इथं बघा दहावी प्लस अकरावी बारावी हे जुनं होतं, परंतु नवीन रचना बघा पाच अधिक तीन अधिक तीन अधिक चार म्हणजे हे पाच वर्ष, तीन वर्ष, तीन वर्ष आणि चार वर्ष हे झालं नवीन शैक्षणिक धोरण. आणि यामध्ये अतिशय महत्त्वाचे बदल झालेले आहेत मित्रांनो, कारण की नवीन शिक्षण धोरणामध्ये या ह्या पिढीचं जे शिक्षण आहे हे जर आपण दाबून ठेवलं तर ते भविष्यामध्ये नुकसान होऊ शकतं, कारण की या मुलांचं आताचं मानसिक वय हे जास्त आहे. कारण का त्यांना बऱ्यापैकी गोष्टी मोबाईलमुळे लहानपणीच कळून येतात आणि ते मुलं हुशार आहेत, त्यांना फक्त योग्य वळण देणे हे आवश्यक आहे. त्यामुळे त्या मुलांचं नुकसान होऊ नये आणि त्या मुलांना योग्य असं मार्गदर्शन मिळावं म्हणून बालवाटिकापासून म्हणजे बालपणापासून त्यांना शिक्षण देणं हे आपलं कर्तव्य आहे. आणि त्यामुळे नवीन शिक्षण धोरणामध्ये हे महत्त्व घातलेलं आहे बघा. आणि तुम्ही जर जुनं बघितलं तर इथं काय पण व्हायचं, म्हणजे मुलांना सांभाळायला कोण नव्हतं, शिक्षक नव्हते, शिक शिक्षिका नव्हत्या, अंगणवाडी नव्हत्या. परंतु आता हे सरकारने जबाबदारी घेतलेली आहे की लहानपणापासून हे काय करायचं आहे की हे बदलायचं आहे. आणि इथं नवीन शिक्षण धोरण लागलेलं आहे आणि ह्या वर्षी दोन हजार पंचवीस सव्वीसपासून इयत्ता पहिलीला ते लागू झालेलं आहे आणि हा बदल तुम्हाला पाहायला मिळेल.